Shri Swami Samarth. यावर्षी नवरात्रोत्सवाची सुरुवात बावीस सप्टेंबरपासून होणार असून विजयादशमी जी दोन ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. देवी दुर्गाच्या विविध रूपांची आराधना करण्याचा हा नऊ दिवसांचा पवित्र काळ असतो. या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. श्रीमद देवी भागवत या ग्रंथानुसार देवी दुर्गाचं आगमन व प्रस्थान कोणत्या वाहनावरून होते यावरून त्या वर्षातील घटनांचा आणि सामाजिक परिस्थितीचा अंदाज लावला जातो. यंदा दोन हजार पंचवीसच्या शारदीय नवरात्रीमध्ये देवी दुर्गा हत्तीवर येईल, कारण नवरात्रीचा प्रारंभ सोमवारी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी होत आहे. कारण देवी भागवत पुराणानुसार सोमवारच्या दिवशी नवरात्र सुरू झाल्यास देवीचं वाहन हत्ती असेल. देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येतात तेव्हा याचा अर्थ देशात दूध उत्पन्नात वाढ होते आणि धनधान्याची समृद्धी प्राप्त होते. तसेच यावेळी विजयादशमी ही गुरुवारी आली आहे, म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी आहे. या परिस्थितीत दुर्गा देवीचे जाण्याचं वाहन हे मानवी वाहन असेल, ज्यामुळे लोकांना सुख आणि शांतीचा अनुभव होईल. हा काळ खूप भाग्यशाली असेल. यंदा नवरात्री उत्सव खास असणार आहे, कारण हा उत्सव नऊ दिवस नव्हे तर दहा दिवसांचा असणार आहे. त्याचे कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही दोन दिवस असणार आहे, म्हणजे चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळे यंदा दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. यंदा घटस्थापनेचा शुभ मुहूर्त बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. याशिवाय घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त हा दिवसाचा सर्वात शुभ काळ असतो. या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. तर आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार की नवरात्रीचे नऊ रंग कोणते आहेत, कोणत्या नऊ शुभ रंगाच्या साड्या आपल्याला नवरात्रीमध्ये परिधान करायचे, त्याचे महत्त्व काय आहे, देवीच्या कोणत्या नऊ रूपांची आपल्याला पूजा करायची, कोणते नैवेद्य अर्पण करायचे, कोणत्या नऊ माळी देवीला अर्पण करायचे, तसेच कोणत्या नऊ मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. पण या काळामध्ये चुकूनही आपल्याला या रंगाची साडी तसेच या रंगाच्या बांगड्यासुद्धा परिधान करायचे नाहीत. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
यंदा बावीस सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आहे पहिली माळ. या दिवसाचा रंग आहे पांढरा. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजाही केली जाते. देवी शैलपुत्री ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी नवदुर्गामधील पहिली देवी आहे. ती पर्वतराज हिमालयाची कन्या आणि देवी सतीचा पुनर्जन्म आहे. या देवीला वृषारूढा म्हणजेच बैलस्वार म्हणूनही ओळखले जाते आणि तिच्या तिची पूजा केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना सुख समृद्धी मिळते. या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. तसेच हा रंग निर्मळ आणि शांततेचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी देवीच्या चरणी आपल्याला गाईचे शुद्ध तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेल्या कोणत्याही गोड पदार्थाला अर्पण करायचे आहे. त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य लाभते व सर्व रोग देखील दूर होतात आणि घरातील सगळ्यांचे शरीर निरोगी राहते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला देवीला विड्याच्या पानांची माळाही घालायची. आपल्याला अकरा विड्यांच्या पानांची माळा किंवा तुम्ही पिवळी फुलं, शेवंतीची फुलं, सोनचाफ्यासारख्या फुलांची माळा देवीला अर्पण करू शकतात. या फुलांची माळा देवीला अर्पण केल्याने आपल्याला आयुष्यात भरभराट होते. या दिवशी आपल्याला देवीच्या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ओम देवी शैलपुत्र्यै नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा शैलपुत्रे रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. तेवीस सप्टेंबरला आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. या दिवशी रंग आहे लाल. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजाही केली जाते. ब्रह्मचारिणी या शब्दाचा अर्थ तपश्चर्या करणारी स्त्री असा आहे, कारण देवीने भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. त्यांचे स्वरूप तेजस्वी आहे आणि त्यांच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडल धारण करतात. त्यांची पूजा केल्याने भक्ती, सिद्धी, एकाग्रता आणि बुद्धी प्राप्त होते. या दिवशी आपल्याला लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. या दिवशी देवीला साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचा आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. असा हा नैवेद्य अर्पण केल्याने कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढते.
दुसरी माळेला आपल्याला पांढरी फुलं, अनंत, मोगरा, चमेली, टगर यासारख्या फुलांची माळा देवीला अर्पण करायची आहे. यामुळे तप, त्याग, वैराग्याची भावना आपल्या मनामध्ये येत नाही. या देवीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिण्यै नमः किंवा तुम्ही या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. चोवीस सप्टेंबर म्हणजेच बुधवारी नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. यावर्षी तृतीया तिथी दोन दिवशी आली आहे, म्हणजेच चोवीस सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. चोवीस सप्टेंबर म्हणजेच बुधवारी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे, तसेच पंचवीस सप्टेंबर म्हणजे गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. तृतीया तिथीला म्हणजेच तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजाही केली जाते. तिच्या नावाचा अर्थ अर्ध्या चंद्रासारखी घंटा असा आहे आणि तिच्या माथ्यावर चंद्रकोर शोभते. ती शक्ती, शौर्य आणि धैर्याचे प्रतीक असून तिच्या कृपेने भक्तांचे मानसिक क्लेश, भय आणि पाप दूर होतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. निळा रंग हा ऊर्जेचा प्रतीक मानला जातो, श्रद्धेचे प्रतीक देखील मानले जाते. या दिवशी आपल्याला देवीला दुधाचा नैवेद्य किंवा तुम्ही खीर किंवा दुधापासून बनलेल्या कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य हा देवीला अर्पण करू शकतात. यामुळे दुःखापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्याला परमसुखाची प्राप्तीही होत असते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला देवीला निळ्या फुलांची म्हणजेच तुम्ही गोकर्णीच्या फुलाची किंवा कृष्ण कमळाची जी फुलं असतात त्याची माळ देवीला अर्पण करू शकता. यामुळे आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवसाचा मंत्र आहे या देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटाय रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी असल्यामुळे तुम्ही याच माळा तसेच तोच नैवेद्य अर्पण करू शकतात. फक्त पंचवीस सप्टेंबरला तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकतात. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचा प्रतीक मानला जातो. सव्वीस सप्टेंबरला आहे नवरात्रीचा पाचवा दिवस, वार आहे शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. ती दिव्य हास्याने जग निर्माण करणारी मानली जाते. तिच्या पूजनाने शक्ती, बुद्धी आणि आरोग्य प्राप्त होतं. सर्व रोग व दोष नष्ट होतात.
देवी कुष्मांडा सिंहावर स्वार आहे आणि तिला अष्टभुजा असून ती बाण, चक्र, गदा, कमळ यासारखी शस्त्रे आणि अमृत कलश धारण करते. या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेचे भावना निर्माण करणारा आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवीला गोड भजी किंवा मालपुवा यांचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य अर्पण केल्यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली, तेरडा, अशोक, मोगरा, जाई, जुई या फुलांची माळा देवीला अर्पण करायची आहे. यामुळे सिद्धी प्राप्त होते आणि आरोग्यही उत्तम राहतं. या दिवसाचा मंत्र आहे ऐं ह्रीं क्लीं कुष्मांडाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडाय रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसेच या दिवशी आपल्याला ललित पंचमीची जी पण सेवा किंवा उपाय आहेत ते करायचे आहेत, कारण या दिवशी संध्याकाळी पंचमी तिथीही प्रारंभ होत आहे. सत्तावीस सप्टेंबरला आहे नवरात्रीचा सहावा दिवस, वार आहे शनिवार. या दिवसाचा रंग आहे राखाडी. या दिवशी महापंचमी असून स्कंद माते देवीची पूजाही केली जाते. स्कंद म्हणजे युद्ध देवता कार्तिकेय आणि माता म्हणजे आई. या नावावरून स्कंद माता हे नाव आले आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. स्कंद मातेच्या वर्णनात त्या एका कमळात बसलेल्या चार भुजा असलेल्या शुभ्रवर्णीय देवी आहेत, ज्यांच्या मांडीवर बालकार्तिकेय विराजमान आहेत. या दिवशी आपल्याला राखाडी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. राखाडी रंग संतुलित विचाराचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. असं केल्याने चांगले आरोग्य आणि निरोगी शरीर प्राप्त होतं. या दिवशी देवीला अकरा बेलांच्या पानांची माळाही अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी देवीचा जो मंत्र आहे तो ओम देवी स्कंदमाते नमः किंवा तुम्ही या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाते रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. अठ्ठावीस सप्टेंबरला आहे नवरात्रीचा सातवा दिवस, वार आहे रविवार, रंग आहे केशरी. या दिवशी षष्ठी तिथी देखील आहे. या दिवशी देवी कात्यायनीची पूजाही केली जाते.
जिला महर्षी कात्यायनांनी केलेल्या तपश्चर्यानंतर आदिशक्तीने कन्यारूपात जन्म दिला होता. ती अत्याचारी महिषासुराचा वध करणारी असून तिच्या भक्तांना धैर्य आणि संरक्षण प्रदान करते. या दिवशी आपल्याला केशरी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचा प्रतीक मानला जातो. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. या दिवशी देवीला मध किंवा मधापासून बनलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण केला जातो. देवीला मध अर्पण केल्यामुळे व्यक्तीची आकर्षण शक्ती वाढते. सातव्या दिवशी देवीला करंदळीच्या फुलांच्या माळा अर्पण केली जाते. यामुळे अद्भुत शक्ती प्राप्त होते. या दिवशी आपल्याला देवीच्या या मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम देवी कात्यायन नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कात्यायनी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. एकोणतीस सप्टेंबरला आहे नवरात्रीचा आठवा दिवस, वार आहे सोमवार. या दिवशी आपल्याला मोरपंखी रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. या दिवशी सप्तमी तिथी असून देवी कालरात्रीची पूजाही केली जाते. देवी कालरात्री ही भयंकर रूप असलेली पण भक्तांना शुभ फळ देणारी, पापाचा नाश करणारी आणि शौर्य व न्यायाचे प्रतीक मानली जाते. या दिवशी आपल्याला देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीला गुळ अर्पण केल्याने दुःखापासून मुक्ती मिळते आणि अनपेक्षित संकटापासून सुद्धा आपलं रक्षण हे होत असतं. सातवे माळ आहे झेंडूच्या फुलांची किंवा तुम्ही नारंगी फुलांची माळा देवीला अर्पण करू शकतात. यामुळे पापापासून मुक्ती मिळते आणि शत्रूचा नाश होतो. या दिवशी आपल्याला देवीच्या या मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम कालरात्र्यै नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कालरात्री रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तीस सप्टेंबरला आहे नवरात्रीचा नववा दिवस, वार आहे मंगळवार. या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. अतिशय गोरेपणा आणि शांत स्वभावामुळे तिला महागौरी म्हटले जाते, कारण देवीने कठोर तपश्चर्या करून हा गौरवर्ण प्राप्त केला होता. महागौरीला धन, ऐश्वर, संपत्ती, शांती आणि आनंदाची देवी मानली जाते. तिच्या पूजेमुळे भक्तांचे शारीरिक, मानसिक आणि सांसारिक त्रास दूर होतात.
तसेच अशक्य कामंसुद्धा शक्य होतात. या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचा प्रतीक आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवीला खोबरे किंवा नारळ किंवा खिरीचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचे. यामुळे आपल्या मुलांच्या संबंधित ज्या पण समस्या असतात त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्यावर आणि आपल्या मुलांवर देवीची कृपाही होत असते. आठव्या माळेला देवीला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळाही अर्पण करायची. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट कमी होऊन सुखमध्ये वाढ होते. या दिवशी आपल्याला ओम देवी महागौर्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. एक ऑक्टोबरला आहे नवरात्रीचा दहावा दिवस, वार आहे बुधवार आणि या दिवशी आपल्याला जांभळ्या रंगाचे वस्त्रही परिधान करायचे आहेत. या दिवशी महानवमी तिथी असून देवी सिद्धिदात्रीची पूजाही केली जाते. सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती आणि धात्री म्हणजे देणारी, यावरून देवीचे नाव सिद्धिदात्री हे सर्व सिद्धी देणारी ठरते. ती कमळावर विराजमान असून तिच्या चार हातांमध्ये कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र असते. तिची उपासना केल्याने भक्तांना धन, कीर्ती, मोक्ष आणि सर्व कार्यसिद्धी प्राप्त होते. या दिवशी आपल्याला जांभळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. तर जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा तसेच धैर्य आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. नवमी तिथीला देवीला पांढरे तीळ किंवा त्यापासून बनलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण करायचा आहे. यामुळे अकाल मृत्यूचं भय राहत नाही आणि अनुचित घटनांचाही आळा बसतो. या दिवशी देवीला लिंबाची माळा अर्पण करायची आहे किंवा देवीच्या टाकावर, फोटोवर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा देखील करू शकतात. या दिवशी आपल्याला ओम सिद्धिदात्र्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा या देवी सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. आणि दोन ऑक्टोबर म्हणजेच वार आहे गुरुवार, या दिवशी आहे दसरा, ज्याला आपण विजयादशमी असे सुद्धा म्हणतो. पण या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जात नाही, कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण चुकूनही काळ्या रंगाचा वस्त्र परिधान करत नाही, ते संपूर्णपणे वर्ज्य मानले जातात. तसेच आपल्याला काळ्या रंगाची टिकली किंवा काळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा परिधान करायच्या नाही आहेत. जर कळत नकळत आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवी मातेची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर माता दुर्गा रुष्ट होण्याची शक्यता असते. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.